वेळेअभावी आपणाला लवकरात लवकर कार्यक्रम आटवायचा आहे, तरी पण बाबासाहेबांप्रती दोन शब्द बोलतो. अंधाऱ्या कीर रातीचा एक प्रांत असा होता. अरे अंधाऱ्या कीर रातीचा एक प्रांत असा होता, पावला गणिक गुलामीच्या चिखलामध्ये रुतत होता. पावला गणिक गुलामीच्या चिखलामध्ये रुतत होता. गावा कुसाच्या वेशी बाहेर तडफडून श्वास तुझा सुटत होता. गावा कुसाच्या वेशी बाहेर तडफडून श्वास तुझा सुटत होता. अरे वाघासारखा वाघ तू पण गुलामाचा जिना जगत होता. अरे वाघासारखा वाघ तू पण गुलामाचं जिना जगत होता. समशेरी तलवार तू पण म्यानामध्ये गंजत होता. समशेरी तलवार तू पण म्यानामध्ये गंजत होता. विजयची झेप तुझी पण बेड्यांमध्ये अडकत होता. विजयची झेप तुझी पण बेड्यांमध्ये अडकत होता. पण एकदा पण एकदा भीम नावाचा सिंह गरजला. पण एकदा भीम नावाचा सिंह गरजला. विजेचा प्रहार घेऊन सैतानांवर बरसला. विजेचा प्रहार घेऊन सैतानांवर बरसला. नसा नसा अंगार घेऊन रणवीरासारखा भिडला. नसा नसात अंगार घेऊन रणवीरासारखा भिडला. मंथन करून दिव्य ज्ञानाचा हा भारत जन्मास घातला. मंथन करून दिव्य ज्ञानाचा हा भारत जन्मास घातला. मग राजा काय रंक काय सारे काही एक समान होते. मग राजा काय आणि रंक काय सारे काही एक समान होते. म्हणून आज भीमाचा बंदा वाघा समान आहे, वाघा समान आहे, वाघा समान आहे. पुढील गीत सादरीकरणासाठी येते आमची भीमकन्या सायली मोहिते, नेहा मोहिते. सादरीकरणासाठी टाळ्यांचा गजर होऊ द्या.
टाळ्या वाजवा सर्वांनी जोरात.
मुलांनो, आपल्या देशाची घटना लिहिणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुम्हाला सर्वांना माहीत असतीलच.
हो मॅम, आम्ही त्यांच्याविषयी संपूर्ण अभ्यास केलाय.
हम्म, खूप छान. पण संपूर्ण आयुष्यभर त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या त्यागमूर्ती म्हणजेच त्यांच्या पत्नी माता रमाबाई भीमराव आंबेडकर, आज मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार आहे. वयाच्या सातव्याच वर्षी त्यांच्या आई वडिलांचं निधन झालं आणि घराची सर्व जबाबदारी त्यांच्या अंगावर पडली.
टाळ्यांचा प्रतिसाद खूप कमी येतोय. टाळ्या.
त्या काळी बालविवाह ही प्रथा प्रचलित असल्यामुळे वयाच्या नवव्याच वर्षी त्यांचा विवाह भीमराव आंबेडकर यांच्याबरोबर झाला.
धनी असता मुलखात पार पाडी कर्तव्य सारी.
अगं, हे काय केलंस? एखाद्या वेळेस तू माझी काळजी घेतली नाहीस तरी चालेल, पण या पुस्तकांची काळजी तुला घेतलीच पाहिजे.
मला माफ करा.
जर तू शिकली असतीस तर तुला ह्या पुस्तकांचं मोल कळलं असतं.
आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरून रमाबाईंनी शिक्षण घेण्यास सुरुवात केली.
पाणी श्रमान शेंदण असं रमात नांदण.
पुढच्या शिक्षणासाठी बाबासाहेब आंबेडकरांना परदेशी जावं लागलं, म्हणून रमाबाईंनी संपूर्ण घराची जबाबदारी स्वतःवर घेतली.
नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. कंबर कसून बांधण असं रमात नांदण.
बॅरिस्टरची बायको शेण गोळा करते म्हणून लोक नावं ठेवतील या भीतीने रमाबाई रात्रीच्या काळोखात गौऱ्या थापायच्या आणि पहाट व्हायच्या आधी घरी निघून जायच्या.
कंबर कसून बांधण असं रमात नांदण.
पण मॅडम, रमाबाईंची रमाई केव्हा झाली?
रमाबाईंच्या पाच मुलांपैकी चार मुलांचा मृत्यू त्यांनी खूप जवळून पाहिला होता. त्यानंतर लहान मुलांना उपाशी पोटी बघणं त्यांना कधीच सहन झालं नाही. अशाच एका वेळी भुकेल्या मुलांची दशा पाहुनी बांगड्या सोन्याच्या रमाईने दिल्या काढून आणि त्या दिवसानंतर सगळी मुलं रमाबाईंना रमाई बोलू लागली.
नांदण नांदण होत रमात नांदण. आग नांदण नांदण होत रमात नांदण. भीमाचा संसारी तसं त्रिपुर चांदण.
तिरप्या डोळ्यानं बिलकुल बघायचं नाही. हो, तिरप्या डोळ्यानं बिलकुल बघायचं नाही. तिरप्या डोळ्यानं बिलकुल बघायचं नाही. बघायचं नाही, हो बघायचं नाही. जय भीमवाल्याच्या नादी.